नमस्कार मंडळी, तर आज आपण एअर फ्रायरमध्ये तंदुरी चिकन बघणार आहोत. तेलाचा एक थेंबही वापर न करता अगदी रेस्टॉरंटसारखे चवीलाही अप्रतिम आणि कमी साहित्यामध्ये घरच्या घरी तंदुरी चिकन तयार होते. तर यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे बघा मी मसाला तयार करून घेत आहे. तर इथे अर्धी जुडी कोथिंबीर, 2-3 हिरव्या मिरच्या आणि यामध्ये तुम्ही पुदिनासुद्धा टाकू शकता. तर याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा किलो हे चिकन घेतलेलं आहे. इथे तुम्ही बोनलेस किंवा हड्डीचे सुद्धा चिकन वापरू शकता. तर यामध्ये ही ग्रीन चटणी टाकून दिलेली आहे. त्यानंतर 2 चमचे दही टाकणार आहोत. रंग येण्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा धने पावडर. त्यानंतर तुम्ही कोणताही कांदा, लसूण किंवा गरम मसाला टाकू शकता. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि कसुरी मेथी टाकत आहे. यामध्येच अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेणार आहे. रेसिपी अगदी साधी आणि सिंपल आहे. तर आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपण मॅरिनेटसाठी 10 मिनटं ठेवून देणार आहोत. त्यानंतर बघा इथं आगारोचं एअर फ्रायर आहे. एअर फ्रायरचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी संपूर्ण चॅनलवरती टाकलेला आहे, त्याची लिंक मी शेअर करणार आहे. तर आता इथे बघा हा स्टँड आहे, हा रोटे स्टँड आहे. यामध्ये आपण चिकन लावून तंदूर करणार आहोत. आता हे एअर फ्रायर मी प्री हीट करून घेतलेलं आहे. आता हे स्टँड बघा वापरायला अगदी सोपे आहे. तर असे आपल्याला हे स्टिक भेटतात, तर ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर या एअर फ्रायरमध्ये मला भरपूर प्रमाणात असं साहित्य भेटलेलं आहे, तर त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता हे स्टिक काढून घेतलेले आहे. आता हे चिकन आपण या स्टिकला लावून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आता चिकन सर्व स्टिकला लावून घेत आहे.
आता ह्या स्टिक आपण ह्या स्टँडवरती लावून घेणार आहोत, त्यामुळे ते फिरताना खाली पडणार नाहीत. तर बघा, खूप छान असं फिट्ट होतात. तर या पद्धतीने आपल्याला त्या लावून घ्यायच्या आहेत. तर खाली मसाला सांडू नये त्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे. शिल्लक राहिलेला मसालासुद्धा पीसवरती लावून घ्यायचा आहे. तर आपलं एअर फ्रायर पण फ्री हीट झालेलं आहे. तर हा ट्रे मी खाली ठेवलेला आहे, त्यामुळे मसाला खाली पडला तरी आपल्या एअर फ्रायर खराब होणार नाही. तर हे स्टँड या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. लावायला अगदी सोपं आहे. तर आता एअर फ्रायर चालू करत आहे. तर यामध्ये चिकनचं ऑप्शन आहे, तर ते बटन मी दाबलेलं आहे. त्यानंतर रोटेटचं सुद्धा यामध्ये बटन दिलेलं आहे. तर आता हे चालू झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता लाईटचं सुद्धा ऑप्शन आहे. तर बघा, आता हे स्टँड छान रोटेट होत आहे, म्हणजे सगळ्या बाजूने चिकन छान रोस्टेड होत आहे. तर यामध्ये वाफ असल्यामुळे ते स्पष्ट दिसत नाहीये. तर खूप छान असं हे अगारोचं एअर फ्रायर आहे. तर हे स्टँड फिरत असताना सरळ आणि उलट्या साईडने सुद्धा रोटेट होत असतं, त्यामुळे चिकन छान तयार होते किंवा रोस्ट होते. तर एअर फ्रायर ऑफ झालेला आहे, म्हणजे आपले तंदुरी चिकन तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तर हे स्टँड गरम आहे, तर थंड झाल्यानंतर आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता थंड झाल्यानंतर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे तयार झालेलं आहे. यावरती तुम्ही तूप लावू शकता किंवा थोडा तेलाचा हातसुद्धा लावू शकता. तर आता हे थंड झाल्यामुळे हे मी सहज काढू शकत आहे. तर आता हे सर्व स्टिक मी काढून घेते. तर बघा, यावरती असं मस्तपैकी लिंबू टाकून मस्तपैकी सर्व करायचं. तेलाचा अजिबात यामध्ये उपयोग नाही आहे. तर बघा किती छान सॉफ्ट आणि क्रिस्पी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.